हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत कांदापात आणि तीही मसूर डाळ घालून. तर कांदापातीचे खूप भरपूर असे फायदे आहेत आपल्यासाठी आणि हिरव्या पालेभाज्या खाल्ल्याच पाहिजेत सर्वांनी. तर ही डब्यासाठी उत्तम असा पर्याय असलेली भाजी कशी करायची ती पाहूया. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ही कांदापात धुवून, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे आणि त्याचा जो कांदा होता ना तो असा कांदा साईडला बारीक चिरून घेतला आहे. इकडे गॅसवरती एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक पळी तेल घातलं आहे आणि कढई मस्त अशी तापल्याच्या नंतर ना यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला जो कांद्याच्या पातीचा कांदा होता ना तो टाकून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने जो कांद्याच्या पातीचा पुढचा कांदा असतो ना तो टाकून घेतला आहे आणि खूप मस्त लागतात हे कांदापात. नुसती पण खाल्ली जाते, तोंडी लावण्यासाठी पण खूप मस्त लागते. त्याच पद्धतीने याची भाजी डब्यासाठी खूप झटपट बनते, अगदी 10 मिनिटात बनणारी अशी भाजी आहे. फक्त तुम्हाला जर वाटलं आपल्याला सकाळी घाई घाई गडबड आहे तर तुम्ही रात्री डाळ भिजत घाला आणि सकाळी कांदापात चिरून भाजी बनवा. ही बघा, अशा पद्धतीने कांदा थोडासा परतून झाल्याच्यानंतर त्यामध्ये मी कांदापात टाकून घेतली आहे आणि मी मसूर डाळ एक अर्धा तास पूर्वीच भिजत घातलेली. भाजी करायची म्हटल्यानंतर नाही, इकडं भाजी चिरूपर्यंत आपली मसूर डाळ मस्त अशी भिजून होते आणि झटपट शिजते, तर जास्त वेळ नाही लागत. ही बघा, अंदाजे घातलेली मी मसूर डाळ भिजत, म्हणजे भाजी आपली जेवढी आहे त्यानुसार अंदाजे घातलेली भाजी पण मसूर डाळ टाकून घेतल्याच्यानंतर भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि हे बघा, हिरवी मिरची, लसूण आणि मीठ टाकून वाटून घेतलेली जे आपला ठेचा असतो तो टाकून घेतला आणि तोही व्यवस्थित मिक्स केला. तुम्ही तिखट तुमच्या अंदाजा म्हणजे तिखट जितकं तुम्हाला लागतं त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्या नंतर ना त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आहे आणि याला आपल्याला झाकून शिजवून नाही घ्यायचं, हे असंच एक मी उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, थोडीशी मी हळद पण टाकली आहे. जर तुम्हाला नको असेल तर नाही टाकली तरी चालेल, कारण पालेभाज्याला शक्यतो हळद मी नाही टाकत, पण यामध्ये थोडीशी टाकली आहे किंचित अशी. आणि हे बघा, आपली मस्त असं डाळ आता डाळीला उकळी आली आहे मस्त. हे बघा, परत एकदा फिरवून घेतलं आहे. आपली भाजी शिजत आली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये शेंगाचं कूट टाकून घेतलं आहे. जाडसर असं वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेत आणि तुमच्याकडे जर कारळाचं कूट असेल तर तेही टाकलं तर भाजी खूप मस्त लागते. आणि हे बघा, शेंगाचं कूट व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि परत फिरवून घेऊन व्यवस्थित थोडा थोडा वेळ भाजीला गॅसवरती तसंच ठेवून दिलं. आणि आपली भाजी आता ऑलमोस्ट खाण्यासाठी तयार आहे. भाजीमधली जी डाळ टाकलेली आपण ती शिजली आहे मस्तपैकी.
आणि खूप झटपट बनते, अगदी कमी साहित्यात आणि झटपट, म्हणजे घाई गडबड असेल तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करू शकता. हे बघा, नंतर ना चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे मी. मीठ टाकून व्यवस्थित थोडंसं फिरवून घेतलं. आणि जर तुम्हाला पाणी कमी जास्त वाटत असेल, कारण अगदीच कोरडी अशी भाजी नाही खाल्ली जात, त्यासाठी थोडंसं पाणी पाहिजे. तर मस्त अशी भाजी आपली खाण्यासाठी तयार.